कोणत्याही धार्मिक पूजेच्या वेळी जसं वास्तुशांती, कुलदेवतेची पूजा, ब्रह्मशांती, श्राद्ध किंवा कोणताही खास विधी असो, या सगळ्यांसाठी पंडित आपल्याला एक गोष्ट हमखास विचारतात, ते म्हणजे तुमचं गोत्र काय? पण हे गोत्र नेमकं काय असतं आणि ते कसं ठरतं, चला जाणून घेऊया. गोत्र ठरतं ते आपल्या पूर्वजांवरून, म्हणजे हजारो वर्षापूर्वी जे ऋषीमुनी होते त्यांच्यापैकी एखाद्याला आपला मूळ पूर्वज मानलं जातं. त्यांचं नाव म्हणजे आपलं गोत्र. जसं कश्यप, अत्री, वशिष्ठ, भारद्वाज हे गोत्र वडिलांच्या बाजूनं चालतं, म्हणजे मुलगा वडिलांचं गोत्र घेतो. मुलीचं गोत्र लग्नानंतर नवऱ्याच्या गोत्रात बदलतं. प्रत्येक वंशाच्या ऋषींचे नाव म्हणजेच कुलस्थापक. आपण कोणत्या तरी ऋषींचे वंशज आहोत यालाच गोत्र असं म्हणतात. गोत्राची यादी पंचांगात दिलेली असते. कोणत्याही धार्मिक विधीसाठी आपल्याला गोत्र माहीत असणं आवश्यक असतं. त्यामुळे आपल्या वाडवडिलांकडून गोत्राची माहिती घ्यावी, कारण एकाच गोत्रात लग्न केलं जात नाही. ते नातं जवळचं समजलं जातं, म्हणजे भाऊ बहिणीसारखं नातं. शिवाय निरोगी संततीसाठी एक गोत्र एक नाडी निषिद्ध असल्याचं शास्त्र सांगतं. धन्यवाद.